जे आपण डिपॉझिट रक्कम भरतो ती गेली एक एक वर्ष, दीड दीड वर्ष त्या नागरिकांना ती डिपॉझिटची रक्कम मिळालेली नाही आहे. त्या गणेश मैदानामध्ये गेटच नाही आहे आणि त्यामुळे तिथे टू व्हीलर, फोर व्हीलर आतमध्ये गाड्या जात असतात. तर जुईनगरमध्ये प्रदूषण हा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात वाढला आहे. अपंग व्यक्तींना स्टॉल नवी मुंबईमध्ये सगळ्यांना वाटले गेले, पण ज्या लॉटरीमध्ये जुईनगरच्या नागरिकांच्या मुलांना अपंगाचे स्टॉल लागले आहेत त्यांना अद्यापही ते स्टॉल दिले.
आयुक्त राजेश नार्वेकर यांच्यामध्ये पार पडलेल्या बैठकीत नवी मुंबईतील समाजसेवक, माजी नगरसेवक यांनी विविध मुद्दे मांडले. ब प्रभाग समिती सदस्य विजय साळे यांनी देखील अनेक समस्या मांडल्या, ज्यामध्ये प्रामुख्याने समावेश आहे. जुईनगर येथील मंगल कार्यालयाला दिले जाणारे डिपॉझिट नागरिकांना लवकरात लवकर परत मिळावे. ब प्रभाग समिती सदस्य विजय साळे यांनी सांगितले की नवी मुंबई महानगरपालिकेच्या मंगल कार्यालयामध्ये जे डिपॉझिट घेतले जाते ते नागरिकांना लवकरात लवकर परत दिले जात नाही आणि म्हणून यासाठी आयुक्तांनी उपाययोजना करावी की जेणेकरून नागरिकांना लवकरात लवकर डिपॉझिट मिळेल.
आणि नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त साहेब आणि प्रत्येक विभागातील HOD यांच्याबरोबर एक बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये प्रामुख्याने काही विषय मांडण्यात आले. जुईनगरच्या तर्फे महत्त्वाचा विषय असा होता की जुईनगरमध्ये एक मंगल कार्यालय आहे आणि त्या मंगल कार्यालयामध्ये जे आपण डिपॉझिट रक्कम भरतो ती गेली एक एक वर्ष, दीड दीड वर्ष त्या नागरिकांना ती डिपॉझिटची रक्कम मिळालेली नाही आहे. यावर आयुक्तांनी तात्काळ काहीतरी कारवाई करावी, अशी योजना बनवावी जेणेकरून नागरिकांना डिपॉझिट भरताना फक्त सिक्युरिटी चेक देता येतील आणि ती डिपॉझिट रक्कम नागरिकांना जी भरली गेलेली आहे ती लवकरात लवकर मिळेल. महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करत असताना वेळ जास्त घालू नये, हीच एक नम्र विनंती होती.
जुईनगर सेक्टर 25च्या गणेश मैदानला गेट नाही, त्यामुळे अनधिकृत पार्किंग समस्या. जुईनगर सेक्टर 25 येथे गणेश मैदानला गेट नसल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहने पार्क केली जात आहे आणि मैदानाचा दुरुपयोग होत आहे. या ठिकाणी CCTV camera लावण्याची मागणी देखील त्यांच्या माध्यमातून करण्यात आली.
गणेश मैदानामध्ये आपण बघू शकता, सेक्टर 25ला आमचं गणेश मैदान आहे आणि त्या गणेश मैदानामध्ये गेटच नाही आहे आणि त्यामुळे तिथे टू व्हीलर, फोर व्हीलर आतमध्ये गाड्या जात असतात आणि त्यामुळे मुलांना खेळण्यामध्ये अडथळा तयार होतो. एकच असं एक मैदान आहे जुईनगरमध्ये आमचं, जे जुईनगर वासियांसाठीचं आहे.
आणि त्यामुळे त्या मैदानामध्ये प्रामुख्याने गेट लावावा आणि त्या गेटला छोटासा गेट ठेवावा, जेणेकरून आतमध्ये टू व्हीलर आणि फोर व्हीलर गाड्या पार्क होणार नाही. आणि त्या गार्डनमध्ये, त्या मैदानामध्ये CCTV camera लावावा, जेणेकरून तिथे जे चुकीचे काय गोष्टी घडत असतील त्या चुकीच्या गोष्टी ह्यापुढे घडणार नाही, CCTVमध्ये रेकॉर्ड होतील आणि मग आम्हाला पोलिसांना त्या CCTVच्या फुटेज देण्यासाठी पण त्याचा फायदा होईल.
खाजगी शाळांमध्ये पालकांना चांगली वागणूक मिळत नाही. Vijay Sale यांनी खाजगी शाळांमध्ये पालकांना दिल्या जाणाऱ्या वागणुकीवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले. तसेच पालिकेचे शिक्षण विभागातील अधिकारी देखील याकडे दुर्लक्ष करत असल्याचे त्यांनी सांगितले.
सेंट मेरी शाळा असेल, त्यानंतर सेंट जयपुरिया स्कूल असेल, या संदर्भामध्ये पण शिक्षण विभागाकडून आमची नेहमी म्हणतात ना त्रास होतो आहे आम्हाला, कारण का आम्ही दिलेलं एक पत्र असतं ते खूप महत्त्वाचं असतं आणि त्या पत्रामध्ये मुळे विद्यार्थ्यांना कुठेतरी न्याय मिळत असतो, पण शिक्षण विभागाकडून कुठल्याही प्रकारचा त्याचा आम्हाला रिप्लाय येत नाही आहे. त्यामुळे आम्ही माननीय आयुक्तांना विनंती केली की शिक्षण विभागाकडे आपण प्रामुख्याने लक्ष देऊन जो आमचा कणा आहे शिक्षण तो मजबूत करावा. जुईनगरला एक CBSE school आणि इंग्रजी माध्यमाची शाळा लवकरात लवकर सुरू करावी हीच विनंती होती.
अपंग लोकांना स्टॉल्सचा ताबा दिला जावा. Vijay Sale यांनी असेही सांगितले की अपंग व्यक्तींना जे स्टॉल्स दिले आहेत ते त्यांना वितरित करून अपंगांना न्याय दिला जावा.
अपंग व्यक्तींना स्टॉल नवी मुंबईमध्ये सगळ्यांना वाटले गेले, पण ज्या लॉटरीमध्ये जुईनगरच्या नागरिकांच्या मुलांना अपंगाचे स्टॉल लागले आहेत त्यांना अद्यापही ते स्टॉल दिले गेले नाहीत. त्यामुळे आमची प्रामुख्याने विनंती होती की ते स्टॉल लवकरात लवकर द्यावे. काय होतं आहे माहिती आहे, त्यांची चेष्टा केल्यासारखी होते. प्रत्येक वेळेस लॉटरी करा, ॲग्रीमेंट भरा, सगळ्या गोष्टी झाली, ताबा हे पावती सगळ्या गोष्टी झाल्या, पण अजून फिजिकल ताबा हा त्यांना दिला गेला नाही आहे. आमची एवढीच विनंती आहे की आणि अशा प्रकारचं पत्रव्यवहार पण आम्ही आयुक्तांना वारंवार करतो आहे की जुईनगरच्या अपंग जे व्यक्ती आहेत त्यांना न्याय मिळावा, त्यांच्यासाठी स्टॉल उपलब्ध करून द्यावे.
एकाच कंपनीला दिली जातात जुईनगरची कामे. Vijay Sale यांनी असेही सांगितले की जुईनगरमध्ये कामे एकाच व्यक्तीला का दिली जातात याची देखील चौकशी केली जावी.
जे जुईनगरमध्ये काही कामं निघत असतात, ती कामं निघत असताना ती जी कामं आहेत पर्टिक्युलर एकाच कंपनीला, एकाच व्यक्तीला नेहमी मिळत असतात. असं का होतं? ही कुठे सेटिंग तर नाही आहे ना? जर सेटिंग नसेल तर मग असं का होतं आहे ना? हा प्रश्न आमचा नेहमी राहिला आहे. आणि आमचं नेहमी एकच वाक्य आहे की नागरिकांना विचारा आणि योग्य ते काम करा, कारण का सध्या इथे कुठल्याही प्रकारचा नगरसेवक उपलब्ध नाही आहे. त्यामुळे नागरिकांना विश्वासात घेऊन कामं चालू करा, जेणेकरून नागरिकांना त्याचा त्रास होणार नाही आहे.
जुईनगरमधील प्रदूषणाची समस्या सोडवा. Vijay Sale यांनी असेही सांगितले की जुईनगरमध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषणाची समस्या आहे.
ती देखील तात्काळ सोडवली जावी.
जुईनगरमध्ये प्रदूषण हा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात वाढला आहे. समोर MIDC असल्याकारणाने त्याचा प्रदूषणाचा जो जो प्रकार आहे तो खूप मोठ्या प्रमाणात असतो. सकाळी खूप मोठ्या प्रमाणात धुकं नाही, प्रदूषणचं वातावरण तयार झालेलं असतं सकाळी मॉर्निंगच्या वेळेस. त्यामुळे वारंवार आम्ही पत्रव्यवहार करतो आहे की हे प्रदूषण कमी करा, कारण का खोकल्याचे जे आजार आहेत, घसा थुकी जड होणे, हे खूप मोठ्या प्रमाणात झाले आहेत. तरी आमची आपल्याला विनंती आहे की आम्ही पत्रव्यवहार आयुक्तांना केलंच आहे. माननीय गणेशजी नाईक साहेब असतील, माननीय आमचे महापौर साहेब असतील, ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नेहमीच जनतेचे काम करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हे सगळे जे प्रश्न आहेत हे जनतेनेच आम्हाला दिलेले आहेत. आम्ही फक्त एक दुवा आहोत तो प्रश्न माननीय आयुक्तांकडे मांडण्याचा आणि तो लवकरात लवकर सोडवणूक करण्याचा.
Bureau report, the metro.